पण बिबट कसं घाबरतो ना साहेब? हे घाबरत नाही बरं का? टायगर घाबरत नाही. तुम्ही समोर जरी उभं राहिले तुम्हाला घाबरणार नाही. हा हा, घ्यायची घ्यायची, ते बी घ्यायची.
आजच्या ज्यांचे NGO असल्यामुळे काहीच करता येत नाही.
त्यांना नाही नाही, तसं नाही. लिमिटेशन्स तर आहेतच ना, सगळ्यालाच लिमिटेशन्स. आपल्याला वरूनच आदेश तसेच नाही. NTCच्या गाईडलाईन्सनुसार बाबा आपल्याला डिटेन करायचंच नाही.
सर, गेली 7 दिवसापासून तुम्ही वाघाचा शोध घेत आहे. काय सध्या स्टेटस आहे? किती लोक काम करतायत? आज पुण्याची टीम आल्याचं कळतं, नेमकं कसं सुरू आहे ऑपरेशन?
मागच्या 7 दिवसापासून आपल्याकडे माहितीच आहे की वाघांचा शोधासाठी आपण सगळे बाहेर पडलेलो आहेत आणि वन विभागाचं काम सध्या परिस्थितीत ह्या पुण्याच्या रेस्क्यू टीम आणि ह्याच्या आधी असणाऱ्या ताडोबाच्या टीमसह प्रोग्रेसवर आहे.
एकंदरीत जर बघितलं तर 7 दिवसापासून तुमची मोहीम सुरू आहे. नेमकं कसं कसं तुम्ही शोध घेताय? बार्शीच्या काही भागामध्ये देखील याच्या खुणा आढळत आहेत, तर आपले अकोला भागात देखील आहेत. नेमकं कसं काम सुरू आहे?
ह्याबद्दल अधिक सविस्तर सांगणं सध्या परिस्थितीत योग्य होणार नाही. ज्यावेळेस हे पूर्ण ऑपरेशन सक्सेसफुल होईल त्यानंतर तुम्हाला सविस्तर या बाबतीत सांगता येईल. पण तुर्तास आम्हाला ज्या वन विभागाच्या ज्या स्टँडर्ड पद्धत आहे त्या पद्धतीनं काम आमचं ह्या ठिकाणी चालू आहे.
म्हणजे काय एक साधारणतः काय प्रक्रिया असते ती पकडण्याची, काय प्लॅनिंग असतं?
साधारण प्रक्रिया म्हणजे पेट्रोलिंग करणे, त्याचं ते लोकेशन्स फाइंड आउट करणे, पॉसिबल लोकेशन्स वगैरे, आणि त्या दृष्टिकोनातून नवीन स्ट्रॅटेजी आखून त्या ठिकाणी रेस्क्यूचं ऑपरेशन करण्याचं नियोजन असतं त्या पद्धतीने.
हं. हं. ओके.